नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आता वेध विधानसभेच्या कळंब विधानसभेचा वेध विधानसभेतला शेवटचा भाग करतो. कळंब धाराशिव कळंब मतदारसंघ हा संपूर्ण कळंब तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 5 जिल्हा परिषद गटाचा मिळून बनलेला आहे. त्या आतापर्यंत या मतदारसंघातून तसं पाहिलं तर दयानंद गायकवाड आणि कल्पना नरहिरे सोडले तर कळंब तालुक्यातील किंवा आसपासचे कोणी आमदार झालेले नाही. पूर्वी कुंडलिकराव घोडके हे आमदार होते, त्यांचं गाव हे पारडी, ते त्यावेळेस भूम तालुक्यात होतं. त्यानंतर विनायकराव भोसले आमदार झाले, त्यांचं गाव श्रमकुंडी हेही त्यावेळी भूम तालुक्यातच होतं. त्यामुळं गेल्या 2-3 निवडणुकापासून सतत कळंबचाच आमदार झाला पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडणारे अनेक कार्यकर्ते आहेत. पण संपूर्ण मतदारसंघात ज्यांची ओळख आहे, ज्यांचा संपर्क आहे, तसा कळंब तालुक्यात कोणीही नेता नाही, हेही तेवढंच सत्य आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले शिवसेनेचे कैलास घाडगे पाटील हे यांचं मतदार यादीत, सारोळ्याच्या मतदार यादीत नाव आहे की जे तुळजापूर मतदारसंघात आहे. त्यामुळं 2019ला त्यांच्या विरोधात उभा असलेल्या उमेदवारांनी हा बाहेरचा उमेदवार आहे असा प्रचार केला, पण त्यांनी त्यांचा हुकमाचा एक्का काढला की माझं मूळ गाव हे कळंब तालुक्यातील देवधानोरा आहे आणि मी तालुक्यातलाच आहे. त्याचबरोबर त्यांच्या नातेवाईकांचं असलेलं मोठं कोंडाळं, त्यांचे वडील बाळासाहेब पाटील यांच्या स्वभावामुळं कळंब आणि धाराशिव तालुक्यातील गावात असलेलं त्यांचं जाळं, यामुळं कैलास घाडगे पाटील त्यावेळी जवळपास 17,000 मताधिक्याने विजयी झाले. आता येऊ घातलेल्या निवडणुकीत तशी उमेदवारांची जत्राच भरेल असं चित्र आहे. पूर्वी शिवसेनेचे नेते असलेले अजित पिंगळे आता भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत. हा मतदारसंघ महायुतीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षच मागणार हेही नक्की आणि तो त्यांच्याच पदरात पडेल हेही तेवढंच खरं आहे.
मग अजित पिंगळेंची डाळ कशी शिजायची? त्यामुळं त्यांनी गेल्या 2 महिन्यापासून आपण या मतदारसंघातून उमेदवारी म्हणून उमेदवारी अर्ज भरणार निश्चित केलेलं असून त्या दृष्टीनं त्यांनी तयारी सुरू केली. त्यांनी यापूर्वीही एकदा विधानसभेची अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आहे आणि त्यावेळेस त्यांना जी मतं पडली त्याच्यावरून त्यांनी आपलं आत्मचिंतन केलं असणार आहे आणि मग आता निवडूनच यायचं या दृष्टीनं त्यांनी आपली फिल्डिंग लावायला सुरुवात केली असणार आहे. अजित पिंगळेंबरोबरच भाजपतलेच माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, रामदासांना कोळगे यांच्याबरोबर आणखी दोघं तिघं भाजपचे पण या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या मतदारसंघातून कैलास घाडगे पाटील यांनाच उमेदवारी जाणार हे निश्चित असलं तरी या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कळंब तालुका प्रमुख आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी आप्पा कापसे, दिलीप पाटील, त्याचबरोबर आणखी एक दोघं आपणास उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करणार हे तेवढंच खरं आहे. इकडं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ही हा मतदारसंघ आपणासाठी सुटावा असे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यांचेही 2-3 इच्छुक आपण त्या निवडणुकीत उमेदवार असून अशा आविर्भावात आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रताप भैया पाटील या मतदारसंघातून एकदा भाजपकडून निवडणूक लढून गेले आणि आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असणारे संजय पाटील दुधगावकर गेल्यावेळी त्या मतदारसंघातून राष्ट्रवादी करून उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले संजय मामा निंबाळकर असे इच्छुक असणार आहे. आणि याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्य कार्यकारिणीवर पदाधिकारी असलेले कसबे तडोळ्याचे सुरेश पाटील हेही अजित पवार पक्षाच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
त्यानंतर मनसेही आज त्यांचे सर्वेसर्वा राज ठाकरे धाराशिव मुक्कामी असणार आहे आणि त्यांची इच्छा या मतदारसंघातून आपल्या पक्षानं निवडणूक लढवावी अशीच असणार आहे. आणि त्यांच्याकडेही बाळासाहेब कोठावळे, पाशाभाई शेख अशी 2-3 नावं असणारच आहे. त्यामुळं 2024च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत धाराशिव कळंब मतदारसंघात उमेदवाराची भाऊगर्दी असणार आहे. त्यामुळं मग एक का दोन का तीन EVM machine लागतात हे ज्यावेळेस प्रत्यक्ष निवडणूक सुरू होईल त्यावेळेस आपणा मतदारांना कळू शकेल. पण तरीही आज मितीला या मतदारसंघातून धाराशिव कळंब मतदारसंघाचे विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील यांचंच पारडं जड असणार आहे, हेही तेवढंच खरं. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद.